शासन कार्यतत्पर आहे, अशा प्रकारची घोषणा मी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो.
कोकाटे साहेब, सभागृहात ज्या पद्धतीचा आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यानंतर विरोधकांकडून सातत्यानं आपल्या राजीनाम्याची मागणी होतीये. आपलं या संपूर्ण प्रकरणावर काय स्पष्टीकरण आहे?
मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात म्हणून. या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ऑनलाईन रम्मी काय प्रकार आहे माहिती तरी आहे का आपल्याला? ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वॉटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं, ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर 9763711777 number आहे. माझे अकाउंट, बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही.
पण मग नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं, काय स्पष्टीकरण आहे तुमचं? कारण तुम्ही त्याच्यात व्हिडिओ रमी खेळताना दिसताय, काय झालं?
रमी नाही, रमी नाही. मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं, 6 वाजता हाऊसचा टाइम होता, माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या OSD कडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर SMS करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही. त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता. मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला. तो गेम पॉपअप होतो सारखे पाच पाच, जो एक एक सेकंदाला ते गेम येत असतात. तो गेम आला, तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून. स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं. पण नंतर तो स्काईप केलेला आहे, पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही. त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे, तो काही एकच गेम येत नाही. आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर 5G मध्ये आपण चाललोय. त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात, पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात. पण स्काईप पण ते 30 सेकंद होत नाही आणि हा 18 सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करण्यासाठी प्रयत्न करतो, तर तेवढ्या वेळातला हा 10-15 सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले. कारण नाही वाचू, त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा तो पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी?
पूर्ण या ठिकाणी जर दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे. त्यामुळे मी आता माननीय, त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो, नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
पण साहेब, हा व्हिडिओ समोर कसा आला? नेमकं तुमच्या जवळचा कोणतरी हा व्हिडिओ काढला असावा अशी
त्याच्या खोलात मला जाण्याची काही आवश्यकता नाही. तो खोल सभापती महोदय त्या ठिकाणी चौकशी करतीलच, तो काही विषय नाही. परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील, असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं. काहीही असं वेडवाकडं केलेलं नाही. मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात जितके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या. त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे CDR check करायचे. त्या सर्वांनी याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे, कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, त्या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ द्या, एकदा होऊन जाऊ द्या. वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काय मीडियाच्या समोर आणलं जातं त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयांनी करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार आहे.
विरोधकांनी ना सातत्याने असं म्हटलंय की तुमचे जे वक्तव्य आहेत, मागच्या वेळी तुम्ही म्हटलं होते की ढेकळांचा पंचनामा करायचा का, किंवा त्याच्या आधी काही शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचं जे वक्तव्य होतं हे अंडरलाईन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री का करतात माझ्या?
अहो मला सांगा, ढेकळं म्हणजे काहीतरी सांगा तुम्ही. जर तुम्हाला ढेकळांचा अर्थच कळत नाही तर त्यावरती उगीच मीडियामध्ये बदनामी का करतात? ढेकळं म्हणजे एकदा पीक, एकदा त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगरट करावी लागते आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बागायती असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात, काही ठिकाणी माती बाहेर येते, काही ठिकाणी मुरूम येतो, डिपेंड्स अपॉन म्हणजे जशी शेती असेल तसं. आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही, जी शेती पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे, त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही, त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्हीच सांगा मला. म्हणजे काय चुकीचं बोलते, त्यात काय चुकीचं आहे? ज्या शेतामध्ये पिकच नाहीये, मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही, पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात. त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय कलेक्टर आणि सन्माननीय कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. पंचनामे आले की तो प्रस्ताव शासनाला जो ठेवू शकत नाही, परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल, अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती. त्यामुळे जिथं माती आहे, ज्या जमिनीत काहीच नाहीये, त्या जमिनीचे पंचनामे कसे करायचे सांगा. किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून सांगावं की ढेकळाचे पंचनामे कसे करता येतील. ते जर मला समजून सांगितलं तर मी सांगेल ढेकळाचे पंचनामे करायला लावतो.
फोन अजितदादा.
प्रश्न असा आहे, मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे का? खड्डा कोणाचा आहे हा? महानगरपालिका तुम्ही आदेश दिले का? हा रस्ता MSRDCचा आहे का? हा BNCचा आहे का? हा MMRDAचा आहे का? म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिक्रिया देणारे काय लिहितात? प्रतिक्रिया म्हणतो हा दारूच पिलेला असेल, दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते, हा सकाळी जातो. त्यामुळे आता ते स्काईप तर करत स्किप करायला वेळ जातो ना तेवढा, तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत मला 10-15 मिनिटात
मात्र तुम्ही पीक विमा देतात.
त्याने घोषणा केल्या. माझ्या आतापर्यंतच्या कमीत कमी 52 GR निघालेत, इतक्या घोषणा केल्यात मी नवीन, इतके कामं कृषी खात्यामध्ये केलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी, शेतावर जाऊन आलो, बांधावर जाऊन आलो, अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो. ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केले, आश्वासन दिलंय. आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही. मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या, संशोधन केंद्राला जाऊन भेटी दिल्या, शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे GR काढले. फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा GR माझाच आहे. प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे. म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मी तर आपल्याला एवढंच सांगतो की 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय. उगीच येतोय, आपोआप येतोय कधी नंबर.
कोकाटे साहेब, ज्यांच्याबद्दल तुम्ही असं म्हणता ना की त्यांना कोर्टात खेचू किंवा ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांना कोर्टात खेचू, त्यांचं असं सांगणं आहे की आमच्याकडे याचा मोठा व्हिडिओ आहे, तो पण आम्ही समोर आणू.
जरूर आणलं ना, काही हरकत नाही, आमची तर तयारी आहे. मी कोर्टात खेचणारे मांडलं त्यांना कोर्टात दाखवावंच लागेल ते. मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे. मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड, माझे मोबाईल नंबर, माझा CDR, माझे अकाउंट्स, हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का, हे सगळे चौकशीतून बाहेर येईल. आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील.
संजय राऊत
आणि त्या संदर्भात जर मी दोषी सापडलो तर मी त्या क्षणाला एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेन.
आज असं म्हटलंय की कोकाटे हे ओसाडगावचे पाटील आहेत, त्यांनी कर केलाय.
ते कोण काय बोलतं, विरोधक काय बोलतात याच्याशी मला घेणं नाही, पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात, रमीच्या संदर्भामध्ये, त्या त्या सर्व विरोधकांना आबरू नुकसानीचा दावा मी त्यांच्यावर दाखल केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही, परंतु उपमुख्यमंत्री अजितदादांशी या संदर्भात काही बोलणं झालंय?
नाही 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 बोलणं झालं.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
त्यांचा फोन वगैरे काही आला नाही?
नाही, फोन बंद आहे त्यांचा, फोन स्विच ऑफ आहे.
पण आपल्याला म्हणजे एवढं वादळ उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालावं, आपली बाजू त्यांच्यापर्यंत मांडावी?
मुळात वादंग उठवलं कुणी?
वादंग उठण्यासारखं झालं काय?
आपण तिथे खेळलो नाही व्हिडिओ व्हायरल होतो.
मी अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय. मला तेच सांगायचं ना, मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत यांचे सगळ्यांचे सीडीआर चेक करायचे, यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, यांच्या पाठीमागे यांना कोणाचे फोन जातात, हे कोणामुळे मला टार्गेट करताय आणि 5-5, 10-10 सेकंदाची फक्त जाहिरात दाखवतात. मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही, मी असं म्हटलो की लग्न कार्य सुपाऱ्या याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये, म्हणजे शेतकरीच नाही, शेतकऱ्यांनी तर करूच नये, परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, नोकरदार आहेत. लग्न ही काय स्पर्धा नाही, लग्न हा एक संस्कार आहे. त्यामुळे संस्कार संस्काराच्या पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे, कारण मी लग्न माझं स्वतःचं मंदिरामध्ये केलेलं आहे. मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही. माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साध्या 200 लोकांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा. कोणी बोलावं, ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना. मी काय राजकीय पुढाऱ्यांसारखे लग्न केलेले नाहीये, मी साध्या मंदिरात जाऊन लग्न केलंय माझं.
पण आपण कायमच कुठल्या कुठल्या वादात आला, त्यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत होता असं वाटत नाही का?
नाही, अजिबात नाही. माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय. माझे पक्षाचे नेते नाही नाही अडचण अडचण येईल का?
नाही, तुम्ही पण अडचणीत येतो असं वाटत
मी जर तुम्ही मीडिया जर चुकीच्या पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण येईल, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो.
नाही, पण तुम्ही मीडियाला मीडियातूनच पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता, तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्यांनी तो व्हिडिओ काढला, रोहित पवारांनी तो ट्विट केला, नंतर नेत्यांनी ट्विट केला.
मीडियातूनच बातम्या जाऊ राहिल्या सगळ्या. पण माझं असं म्हणणं आहे की मीडियाने खात्री करणं आवश्यक होतं का नाही? हा तुमचा काय फोटो आहे, कशामुळे आलाय, हा रमी आहे का काय आहे? तुम्ही मला विचारलं असतं तर कदाचित
आपण प्रतिक्रिया नाही विचारली त्याच्यावर.
तर ते काल दिली ना मी प्रतिक्रिया की रमी नाही आहे ती आणि त्याबरोबर ती गेम कुठेतरी स्काईप करता असताना तो दिसलेला आहे, एवढंच बोललो मी काल, सांगितलं मी त्याला. पण त्याला थांबायला पाहिजे की नाही प्रकरण, ते थांबलं नाही. पुन्हा 3-4 दिवसापासून मीडिया सुरूच आहे.
तुमच्याच पक्षाचे अध्यक्ष तटकरे साहेब यांनी नाराजी व्यक्त केली या सगळ्या प्रकरणावर.
बघा, तटकरे साहेबांनी अतिशय सौजन्याने त्या छावा संघ
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.